समर्थ माझे दैवत स्वामी समर्थ, माझे दैवत स्वामी समर्थ, माझे दैवत स्वामी
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
बाळप्पा,
चोळप्पा, स्वामींना निद्रा लागली वाटते. कधी कधी अगदी मन भारावून जात. चोळप्पा, या अक्कलकोटात हा बाळप्पा कसा आला आणि का आला? अरे
तेव्हा मी सांगा हो, लवकरात लवकर सांगा.
उद्या तू बरा झाला तर या सुंदरेला काय देणार रे?
काय म्हणजे मी जर स्वामींकडे जाऊन बरा झालो तुला काहीतरी द्यायला हवं.
हा,
काही हरकत नाही, जरूर देईल, पण मला स्वामींचं दर्शन हवंय.
सर्वांकडून जसं हवं तसं खायचं फक्त.
इथेच थांब बर का.
काय मिळतं काय हिला?
स्वामी माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, समजलंस का?
प्रत्येक जो भक्त येतोय त्याला काहीतरी दे, मला दे, मला दे, मला दे, नुसतं चालू आहे.
ए बाळप्पा चोळप्पा, काय चाललंय काय?
सुंदराबाई,
सुंदराबाई बद्दल बोलताय?
नाही नाही, आम्ही स्वामींबद्दल बोलत.
तुझ्याबद्दल वाईट आम्ही नाही बोलत, आम्ही
अरे स्वामींबद्दलच बोला बरं का.
हा
सुंदराबाईच्या नादाला लागाल ना तर इथून लवकर बाहेर तर लक्षात ठेव बरं का.
ते
नाही नाही सुंदराबाई,
तुझा नाद आम्हाला नको.
हा.
अहो तुम्ही आम्हाला माते समान.
माते समान. मग मला सांगा रे, तिकडे भक्तांची रांग लागली बरं, आणि स्वामी ते झोपलेत की रे?
तुमचं वाईट तुमचं आम्ही वाईट कसं बोलू? आता स्वामींची निद्रा का आम्ही भंग करायची? चोंबडी बरोबर वेळावर आहे.
हा ते तुला कामच आहे ना चोंबडी.
ओ स्वामी, ओ स्वामी, उठा की हो.
जाग जाग स्वामी समर्थ समर्थ, जाग जाग स्वामी
अरे स्वामी, काय म्हणायचं या स्वामींना? अरे उठा की हो स्वामी.
सुंदराबाई काय करतात?
समर्थ समर्थ, जाग जाग स्वामी समर्थ
स्वामी,
आताच त्यांचा डोळा लागलाय.
समर्थ. संकटात जन्म उभा, संकटात जन्म उभा ताराया ये.
उठा की हो. जाऊ नको तू रे बाबा.
जाग जाग स्वामी समर्थ समर्थ, जाग जाग स्वामी समर्थ समर्थ, जाग जाग स्वामी समर्थ समर्थ.
स्वामी, यो यो. ओ स्वामी,
स्वामी राया, माऊली, ओ भक्तांची रीग लागली आहे.
जरा बाई काय हे?
काय
हो, आम्ही निद्रिस्त होतो ना.
हो स्वामी, भक्त आलेत की भेटायला तुम्हाला?
जाऊ दे त्यांना.
असं कसं जाऊ दे, मी थांबून ठेवलेत.
नाही, हा सांगितलं होतं चोळप्पा तुला.
स्वामी राया
नाही, तुलाच गरज होती रे.
भक्त आहेत आपले, तुमच्या दर्शनासाठी आलायत.
हा, तुला सांगितलं होतं ना तुला. ही तुझ्या डोक्यावर एक दोन मिऱ्या वाटणार.
हो स्वामी,
स्वामी
हा,
बघा हो बघा,
गरीब आहे बिचारी, राहू दे हो.
कोणाला आहे?
कोण आलंय तो तरी बघा.
ओ स्वामी, स्वामी,
शिव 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 शिव.
स्वामी
भडव्या हाताला. हा? अरे कर्माची फळं तुझी.
हो नाही स्वामी, नको असं बोलू नका हो, स्वामी, नको बोलू नका.
हा?
माझं चुकलं असेल कदाचित मला तर दूर वाटू नका हो स्वामी.
ही येते पुढे कुणी धावू शकत नाही.
हो मग तुम्ही
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नाचायला बरं आहे हा म्हातारा. जा जा, बरं होईल. माझं लक्षात ठेव बरं का. ये गेला कुठला तरी बाबा.
काय हो सुंदराबाई,
काय झालं?
गोर गरिबाला नाडून तुम्हाला काय मिळतं हो?
अरे बाळप्पा, काहीतरी बोलू नकोस बरं का.
अहो मग कशाला त्या कुटुंबाला त्रास देता?
मी काही त्रास देत नाही कोणाला. अय्यो,
दामोदर पंताने आणि गणो पंताने जे काम मला दिले
ए बाबा, हे काय माझं कोणी नाहीये.
ते लवकरात लवकर साध्य करायला हवं. यासाठी स्वामींचं दर्शन घ्यायला हवं.
हो सुंदराबाई, काय सगळे नातेवाईकांना इथंच बोलविणार आहात?
ही काय माझी नातेवाईक आहे?
बहीण वाटते तुमची, तुमच्यासारखीच दिसते.
काय हो, स्वामींच्या दर्शनासाठी गेले पण तुम्ही अडवलात का? तुम्हाला काय कोणी सांगितलंय दर्शन कुणाला देऊ नकोस?
ओ बाई,
काय
स्वामींनी काही नाही सांगितलंय, पण या सुंदर भेटल्याशिवाय स्वामींकडे जाता येत नाही बरं का.
मग आता झालं ना, मला स्वामींचं दर्शन घेऊ दे,
स्वामी झोपलेत बरं का.
ते झोपू दे.
स्वामी सुंदरेचं ऐकल्याशिवाय उठत नाही बरं का.
होय का?
हा, असंच आहे.
असं वाटत तुम्हाला? काय वाटलं, फक्त तुमच्या हाताने स्वामी चालतात की काय?
काय वाटलं?
अहो भल्या भल्यांना मी झोपेत उठलेला.
वा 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 वा,
तुला काय वाटलं, या स्वामींना मी उठवणार नाही की काय?
बघू तर.
हा, माझ्या त्रिपुराच्या झडकराने अरे लवकरात लवकर स्वामी उठतील.
हा, बघूया काय म्हणते.
बघ बघच तू.
स्वामीला उठवणार, बघू तरी हिची मजा.
कशी नाचे क्षमाछम मस्त मयुरी, कशी नाचे क्षमाछम मस्त मयुरी, कशी नाचे क्षमाछम मस्त मयुरी, क्षमाछम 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 क्षमा क्षमाछम कशी नाचे क्षमाछम मस्त मयुरी, कशी नाचे क्षमाछम.
कशी नाचे छमाछम मस्त मयुरी, ढोलकीच्या तालावरती मृदुंगाच्या बोलावरती, ढोलकीच्या तालावरती मृदुंगाच्या बोलावरती नाचे छमाछम छमाछम, कशी नाचे छमाछम मस्त मयुरी, कशी नाचे छमाछम.
बाप्पा, हे काय झालं? बाळप्पा,
चोळप्पा,
स्वामींना उठवायला आलेली.
विपरीतच घडलंय बाळप्पा.
अहो बाई, अहो बाई,
बाळप्पा,
काय झालं काय हिला?
एकाएकी
बघा बघा आहे का
सुंदराबाई,
सुंदराबाई,
बघा.
तुम्ही काय केलात की काय?
सुंदराबाई,
मी बाबा
ओ ती मेली. बापा, आता हे बालंट आमच्यावर येणार.
बाप्पा,
मठात तुझ्या माझ्या आणि सुंदराबाई शिवाय कोणी नाही. स्वामी तर निद्रिस्त आहे.
स्वामी झोपले, स्वामींना उठवायला जाऊ, स्वामींना उठवायला हवं.
देवा, स्वामी, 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 स्वामी उठा, स्वामी उठा, स्वामी उठा तरी,
स्वामी, स्वामी उठा की हो, स्वामी उठा की हो, स्वामी उठा, स्वामी उठा हो, स्वामी उठा.
काय झालं काय?
अहो ही एक नर्तरी नर्तकी
मरू दे, मरू दे,
नाचता नाचता कोलमडली आणि गेली की हो.
जाऊ दे,
स्वामी,
स्वामी असं नका बोलू स्वामी.
कशाला हवे?
अहो इथं या अक्कलकोटात हे आखरीत घडलं तर हे बालंड आमच्यावर नाही का येणार?
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
स्वामी,
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शिव शंभो शंभो.
स्वामी राया, काहीतरी किमया करा.
राधाबाई उठा, उठा राधाबाई उठा.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ नामाचा घोष करा, स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामीने तिला नावई पहिलं तिला, स्वामीने तिला नावई.
श्री स्वामी समर्थ.
क्षमा करा मला, मला हे करावं लागलं त्या दोघांमुळे, गणोपंत आणि दामोपंत यांच्यामुळे. स्वामी क्षमा करा मला.
आयुष्य हलक्या तणाचं ठेवून जगून काही उपयोग नसतो राधा.
माणसाचं सौंदर्य म्हणजे जगातलं जीवन नव्हे. अगं सरड्याचा रंग त्या जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याचं आयुष्य, आणि कलाकाराचं आयुष्य त्याच्या चेहऱ्यावरचं सौंदर्य आहे तोपर्यंत.
हो बरोबर आहे.
माणसाच्या जीवनात आणि हृदयात प्रकाशाची ज्योत पेटली.
काय काय हे?
काय हे? मला विचारता?
तुम्ही तुम्ही काय म्हणालात?
मी काय म्हणालो होतो?
तुम्ही काय म्हणालात? कोणी?
चमत्कारी बाबा आहे.
मग आता हे काय?
आणि त्याच्यामुळं तुम्ही स्वामी हे तुमचं नाव गेलं, पण एवढ्यावर घाबरू नका. त्याला ठसकावून विचारा.
काय ते?
माझ्यासारखा स्वामी असताना तू स्वामी म्हणून घेतोस तरी का बा?
शंभो शंभो
आणि या अक्कलकोटातून घालवून द्यावं त्याला अधिकारानं, अधिकारानं,
हे शंकर नवार
अधिकार.
अधिकारानं.
ठीक आहे.
मी आहेच तुमच्या बरोबर.
हे गिरिजापती.